जगायला श्वासाची नाही तर प्रेमाची गरज असते. पहा आमची नवीन मालिका सोनी मराठीवरती 8 जुलैपासून रात्री 9 वाजता सोमवार ते शुक्रवार, तु भेटशी नव्याने.
जगायला श्वासाची नाही, प्रेमाची गरज असते.
प्रेम करायचं असेल तर माझ्या वर्गात तुम्हाला प्रवेश नाही. ही सगळी प्रकरणं बाहेर जाऊन करायची महाविद्यालयाच्या.
माझं ना बाप्पाबरोबर वेगळंच कनेक्शन आहे. त्याला काही वेगळं सांगावं लागत नाही. त्याच्याशी नुसत्या गप्पा जरी मारल्या ना तरी त्याला सगळं लगेच कळतं. आणि हो, गौरीचा एक फंडा आहे बरं का, जे होतं ना ते चांगल्यासाठीच होतं. सो हे सुद्धा चांगलंच होणार.
नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, 8 जुलैपासून सोनी मराठीवर एक नवीन मालिका येते, तु भेटशी नव्याने. ही मालिका नक्की काय आहे आणि याच्यामध्ये नवीन तंत्रज्ञानाचा खूप मोठा वापर केला गेलेला आहे आणि यासाठी माहिती देण्यासाठी आज या मालिकेतले कलाकार आपल्याबरोबर आहेत. subodhbhave आणि शिवानी हे दोघं आपल्याबरोबर आहेत. या मालिकेविषयी माहिती ते सांगणार आहेत. चालतं जाऊया त्या पत्रकार परिषदेत.
आज आपण अशाच एका धाडसी प्रयत्नाचं कौतुक करण्यासाठी भेटलोय. त्या मालिकेचं नाव आहे तु भेटशी नव्याने आणि AIचा वापर करून मालिका बनवणारी सोनी मराठी ही जगभरातली पहिली वाहिनी आहे आणि म्हणूनच अर्थातच जगभरातली ही पहिली मालिका आहे जिथे AIच्या बेसवर एक पात्र उभं करण्यात येणार आहे.
स्वागत. लांब लांबवरून आले तुम्ही सगळेजण, त्यामुळे सगळ्यांचं स्वागत. खूप आनंद होतोय नवीन मालिकेच्या निमित्ताने तुमच्या सगळ्यांशी गप्पा गोष्टी करताना. अनेक जुने चेहरे, जुनी मित्रमंडळी सगळी इथे दिसतात. तुमच्या सगळ्यांचंही स्वागत. आणि खूप दिवसांनी करतोय मालिका. सोनी मराठीवरची माझी पहिली मालिका आहे. जेव्हा या मालिकेविषयी विचारणा झाली तेव्हा खरं तर मालिका करण्याचं डोक्यात नव्हतं, कारण चित्रपटाच्या अनेक कमिटमेंट्स होत्या. मानापमान सुद्धा आता दिवाळीत येणार आहे, त्यामुळे त्याची सगळी पोस्ट प्रोडक्शनची जबाबदारी चालू आहे. पण अजय भालवणकर, सोनी मराठी वाहिनीचे प्रमुख, यांनी जेव्हा त्याची गोष्ट सांगितली आणि पहिल्यांदा सांगितले की AI करणार आहोत, तर मला आधी असं वाटलं की तो गंमत करतोय. याचं कारण कुठलंही तंत्रज्ञान हे वापरणं चांगलंच असतं चित्रपटासाठी. आता आपण VFX आणि या सगळ्या गोष्टी तुम्ही सगळ्यांनी अनेक वर्ष ऐकल्या, पण त्याचा खर्च मराठीच्या बजेटमध्ये वापरणं करणं ही जरा थोडीशी अशक्यप्राय गोष्ट आहे. म्हणजे अनेक कल्पना मराठी निर्माते लेखकांच्या डोक्यात येतात, पण केवळ VFX खूप करावा लागेल, त्याचा खर्च खूप आहे म्हणून कितीतरी कल्पना तशाच मागे पडतात, कारण तो खर्च झेपणारा नसतो. पण जेव्हा त्यांनी AI सांगितलं आणि त्यांनी सांगितलं की तुझं कॉलेजमधला जो माही असणार आहे तर तो AIचा वापर करून आपण करणार आहोत, तेव्हा मला असं वाटलं की हे करणार कसं, म्हणजे हा खर्च हे सगळं जुळवून कसं आणणार. मग त्यांनी सांगितलं की सोनी कंपनीचं स्वतःचं प्रोडक्ट आहे, पेटंट असलेलं AIचं, आणि दुसरी गोष्ट अजून त्यांनी सांगितली की जगात कुठल्याही मालिकेमध्ये, कुठल्याही भाषेतल्या मालिकेमध्ये असा प्रयोग याआधी कधीही झाला नाही. हा जगात पहिल्यांदा प्रयोग होतोय आणि तो आपल्या मराठी भाषेतल्या मराठी मालिकेसाठी होतोय. त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा विचार करून मला असं वाटलं, असं जर का पहिल्यांदा घडत असेल, जगात पहिल्यांदा घडत असेल, मराठीत पहिल्यांदा घडत असेल, भारतात पहिल्यांदा घडत असेल, तर आपण ह्या अनुभवाचा भाग असलो पाहिजे. हा अनुभव आपण घेतला पाहिजे की नेमकं हे सगळं कसं घडणार आहे. आणि त्याचबरोबर गोष्ट चांगली होती, व्यक्तिरेखा माझ्या वयाची होती, मला कुठेही लोकांना फसवून लहान व्हायचं नव्हतं. लहान करणारं AI नावाचं तंत्रज्ञान आहे जे मला लहान करणार होतं. तर अशा सगळ्याच गोष्टी जुळून आल्या. आणि मग अजय मयेकर सारखा खूप जुना माझा डिरेक्टर, जो आता निर्माता आणि दिग्दर्शक पण आहे, सोनी मराठी वाहिनी जे सातत्याने काहीतरी नवीन करत असतात, आजूबाजूची अत्यंत उत्तम काम करणारी माणसं, शिवानी एक आहे आणि बाकी लोकांची नावं आता हळूहळू सिरियल आल्यानंतर उघडकीस येतील. त्यामुळे अशा सगळ्या कधी कधी जेव्हा तू ठरवतोस एखादी गोष्ट करायचं तेव्हा गोष्टी जुळतात असं नाही, पण कधी कधी मला असं वाटतं योग असतात आणि त्या गोष्टी ऑलरेडी जुळलेल्या असतात, तुला फक्त त्याच्यात ऍड व्हायचं असतं. तसं माझं या मालिकेत झालंय.
फार कमी वेळेला अशी संधी मिळते की सिरियल करत असताना आपल्या मनासारखी व्यक्तिरेखा आपल्याला करायला मिळते आणि त्यात पण एक नाही दोन दोन व्यक्तिरेखा करायला मिळत आहेत, त्याच्यामुळे खूपच जास्त मजा येते. आत्ता खरं सांगायचं तर शोधाशोध चालू आहे कॅरेक्टर्सची सुद्धा, कारण वेगळे पण दाखवणं खूप गरजेचं आहे. सो मजा येते दोन्ही कॅरेक्टर्स साकारताना. आणि सिरियलमध्ये सुद्धा अभिमन्यू सर आहेत आणि सुबोध सरही आहेत, त्याच्यामुळे माझं दोन्हीकडे शिक्षण सुरू आहे.
मंजिरीने तर मला खूप लहानपणापासून पाहिलंय, म्हणजे मी 7वी 8वीत असल्यापासून तिने मला पाहिलंय. हे त्याच्यामधलं रूप आहे, त्यामुळे या रूपात तर तिने अर्थात पाहिलंय. तर पहिली तिची रिॲक्शन खूप कौतुकाची होती. ती म्हणली केवढं जसं तसं केलं त्यांनी. आणि ज्यांनी हे घडवलं त्या सगळ्या टेक्निशियन्सचं कौतुक तिने जास्त केलं, कारण ही सोपी गोष्ट नाही आहे AIचा वापर करून मालिका करणं, पण त्या सगळ्या तंत्रज्ञांचं कौतुक तिने केलं. कान्हा मल्हार पण खूप खुश झाले. अनेकांना असं वाटत होतं की कान्हाच काम करतो माझं लहानपण, जे जे कान्हाला बघतात त्यांना माहिती आहे, कारण तो खूप माझ्यासारखाच दिसतो. त्यामुळे त्यांना अनेकांना असं वाटलं अरे वा, सुबोधचा मुलगा सुद्धा याच्यात करिअर करायला आला का, तर तो अजिबात याच्यात करिअर करणार नाहीये, त्याचं तसं वेगळं क्षेत्र आहे. पण अनेकांना असं वाटलं की अगदी माझ्या क्षेत्रातल्या सिनियर मंडळींना सुद्धा असं वाटत होतं की कान्हा काम करतोय. कितीतरी जवळच्या लोकांना असं वाटत होतं की अरे कान्हा काम करायला लागला, कान्हा काम करायला लागला. तर इतकं खूप हुबेहूब आणि खूप जवळ जाणारं काम त्या सगळ्या तंत्रज्ञांनी केलं. त्यामुळे माझी आई, माझे बाबा, माझा भाऊ सगळ्यांनाच एक तर शॉकिंग सरप्राईज असतं ना, तसं होतं ते. अरे हा परत आला. <laughs>
खरं सांगायचं म्हणजे माझा पहिला विश्वासच बसला नव्हता की आपल्याला सुबोध सरांबरोबर काम करायला मिळणार आहे आणि त्यात AI माध्यमात ही मालिका असणार आहे. सो मला असं सुरुवातीला थोडंसं दडपण होतं, पण आता तसं नाहीये. आता हळूहळू काय म्हणतात, आमच्यात एक छान मैत्री व्हायला लागलेली आहे आणि खूप गोष्टी नकळतपणे आपण शिकतो. सो ती प्रोसेस आता माझी कुठेतरी चालू आहे की खूप छोट्या छोट्या गोष्टी असतात आणि दरवेळेला समोरच्याने तुम्हाला ते सांगितलंच पाहिजे किंवा समजावलंच पाहिजे असं नाहीये. कधी कधी आपण पण ऑब्झर्व करतो आणि आपल्याला खूप गोष्टी शिकायला मिळतात. सो ते सगळं आता हळूहळू घडतंय. बरं, सुबोध सर आहेतच, पण आणखी खरंच खूप दिग्गज मंडळी आमच्या मालिकेत आहेत ज्यांच्याकडनं सुद्धा खूप गोष्टी शिकायला मिळतात आणि पूर्ण वेळ मी त्यांच्यासोबतच असते. प्लस अजय मयेकर आहेत, ते त्यांच्या त्यांच्यात एक खूप गोष्टी त्यांच्याकडनं सुद्धा शिकायला मिळतात. सो मला असं खरंच परत कॉलेजमध्ये असल्यासारखं वाटतंय की माझे तास चालू आहेत, प्रत्येक सीनला वेगळी वेगळी लोक येऊन वेगळ्या वेगळ्या लोकांकडनं खूप गोष्टी शिकायला मिळतात.
त्याचं काम मीच करतोय, एक्सप्रेशन माझेच आहेत. त्यांनी काय केलं, त्यांनी माझ्याकडनं माझे सगळे लहानपणचे फोटो मागवले, जे माझ्या शाळेच्या नाही, कॉलेजच्या काळातले होते. कॉलेजच्या काळातले फोटो, व्हिडिओ जे काही अवेलेबल होतं ते सगळे फोटो त्यांनी मागवले. ते फोटो स्कॅन केले. ते फोटो स्कॅन केल्यानंतर माझं आत्ता परत एक वेगळं फोटोशूट करण्यात आलं माझ्या चेहऱ्याच्या सगळ्या वेगवेगळ्या अँगल्सनी, left to right, right to left, की बोलल्यानंतर चेहऱ्याचा हालचाल कसे होते, स्नायू कसे होतात, हसल्यानंतर कसे होतात, रागवल्यानंतर कसे होतात, या सगळ्याचं एक फोटोशूट करण्यात आलं. या सगळ्याचं स्कॅनिंग करण्यात आलं. या स्कॅनिंग केल्यानंतर त्या सॉफ्टवेअरमधनं आता ते जे लहानपण आहे, तर मी तिथे काही एक्सप्रेशन दिले तरी सुद्धा AIचा जो चेहरा माझा तयार केला गेलाय तो त्या त्यावेळेस त्या त्या चेहऱ्यावरती लावला जातो. त्यामुळे आवाज सुद्धा माझा AI मधनं त्या काळातला काढलाय, फक्त चेहरा नाही. तर तुम्ही आता ऐकलं असेल की AR रहमाननी नुकतंच मोहम्मद रफी आणि किशोर कुमार साहेब या दोघांचे आवाज AI मधनं जनरेट केले. म्हणजे आपल्याला असं वाटतं की एखादा कलावंत गेला की तो कायमचा गेला, त्याचं काही राहत नाही. अर्थात किशोरदांची आणि रफी साहेबांची खूप गाणी आहेत, पण आता एखाद्या नवीन संगीत दिग्दर्शकाला असं वाटलं की मी त्या काळात जन्माला आलो असतो तर कदाचित मी रफी साहेबांबरोबर किंवा किशोरदांबरोबर काम केलं असतं, तर आता त्यांनी केलं, कारण त्यांचा आवाज जनरेट केला. म्हणजे मला असंही वाटून गेलं की बालगंधर्व करताना जर मी बालगंधर्वांचा चेहरा माझ्याकडे असता आणि मी माझ्या चेहरा लावला असता तर काय, असं मी या सिरियल नंतर विचार करायला लागलो. पण माझ्या लक्षात आलं की ते म्हणजे AIचा वापर कशा पद्धतीने केला पाहिजे ना, ते पण आपल्याला ठरवलं पाहिजे. तुम्ही जर प्रत्येक गोष्टीत AIचा वापर करायला लागलात तर त्या कलाकार म्हणून जो एक रॉनेस प्रत्येक कलाकारामध्ये असतो, एक काही चुकण्याची शक्यता असते ना, त्याच्यात गंमत असते. ती गंमत तुम्ही घालून बसाल, कारण AI एका पॉइंटला खूप प्लास्टिक होऊन जातं, खूप परफेक्ट होऊन जातं आणि कुठलाच कलाकार परफेक्ट नसतो.
त्यामुळे ते इम्परफेक्शन मधलं जे कामाची गंमत आहे ना, ती कधी कधी AI मध्ये जाते. या गोष्टीची गरज आहे म्हणून AI तंत्रज्ञानाचा वापर केला गेला. तो गरज नाही की तुम्ही सतत सगळीकडे करू शकता. आणि ह्याच्यात सुद्धा असं नाही की सतत तुम्हाला AI मधलंच माझं रूप बघायचं आहे. गोष्ट आत्ताच्या काळात सुरू होते आणि आत्ताच्या काळात सुरू आल्यानंतर जसं हिने सांगितलं की ही डबल रोल करते, म्हणजे आत्ताच्या काळातली ती गौरी आहे आणि आधीच्या काळातली त्याच्या अपोजिट असलेली तन्वी आहे. तर त्या गौरीशी भेट झाल्यानंतर जेव्हा त्याला हळूहळू तन्वीची आठवण यायला लागते आणि मग आपण फ्लॅशबॅक मधल्या गोष्टी बघतो, तेव्हा फक्त त्या AI तंत्रज्ञानाचा वापर जुन्या काळातला तो माही आपण दाखवलाय. पण मेन गोष्ट जी आहे ती आत्ताची आहे आणि हे त्या गोष्टीची गरज म्हणून वापरलेलं तंत्रज्ञान आहे. त्यामुळे एक्सप्रेशन माझेच आहेत, आवाज माझाच आहे. ते काम करताना फक्त ते काय करतात, तो जो मोल्ड माझ्या तरुणपणचा तयार केलाय तो तिथनं उचलतात आणि माझ्या आत्ताच्या चेहऱ्यावरती टाकतात.
नाही, पूर्वी जसं ग्रीन स्क्रीन वगैरे वापरून करायचे, जुनं झालं ते.
हा, पण ते ग्रीन स्क्रीन आता खूप जुनं झालं. आता हे त्याच्या पलीकडचं तंत्रज्ञान आहे. त्याच्यातल्या एका सिरियलमध्ये मी काम करतोय, बाकी 34 ठिकाणी तरुण अभिनेतेच काम करतायत. स्कॅन करतं आणि या विषयाशी संबंधित गोष्ट तुमच्या समोर आणतं.
पण का चेहऱ्यानुसार शरीरही बारीक दिसतंय, तर त्यालाही त्याच्याकरता
तसंच हा, तर ते सगळं अगेन ते तंत्रज्ञानाची कमाल आहे.
टेक्नॉलॉजी.
म्हणजे तुमचं आता पोट वाढलं असलं तरी सुद्धा आरोग्याला हानिकारक आहे, पण तुम्ही AI मध्ये बारीक दिसू शकता.
मी आधी म्हणजे मी सुद्धा तेवढीच फ्रेंडली आहे आणि हे सगळेजण सुद्धा तितकेच फ्रेंडली आहेत. मला आनंद एवढाच आहे ही मालिका करताना की कसं आहे ना, AIचा वापर म्हणजे मी खूप ऑनेस्टली सांगते, माझ्या पिढीने AIचा वापर खूप वाईट गोष्टींसाठी बघितला सोशल मीडियावरनं आणि तसं नाही होते. आता त्याचा खूप चांगला वापर केला जातोय आणि त्याच्यामुळे मी या प्रोजेक्टचा भाग असल्याचा मला जास्त आनंद आहे आणि फार काही त्रास नाही होत, सगळेजण व्यवस्थित ऍडजस्ट झालेले आहेत या तंत्रज्ञानाला.
डबल रोलची काय गंमत आहे?
डबल रोलची गंमत अशी आहे की गौरी कम्प्लीट वेगळी आहे, तन्वी कम्प्लीट वेगळी आहे आणि गौरी खूप फ्रेश आहे आणि आत्ताची आहे, कॉलेजमधली आहे आणि त्यात तिची खूप स्वप्न आहेत, खूप मोठी मोठी स्वप्न आहेत आणि ह्या सगळ्यामध्ये तिच्यासोबत अभिमन्यू सर असणार आहे. तिचं आणि अभिमन्यू सरांचं नातं खूप वेगळं आहे, पण तन्वी आणि माहीचं जे नातं आहे ते आणखीन वेगळं आहे.
नाही नाही, पहिल्यांदा तो विद्यार्थी आहे,
म्हणजे स्टुडंट आहेत, स्टुडंट आहेत,
हां.
कॉलेजमध्ये शिकणारा, त्याच कॉलेजमध्ये शिकणारा विद्यार्थी आहे आणि आता तो त्याच कॉलेजमध्ये शिक्षक झालेला आहे.
स्टुडंट आहेत.
त्यामुळे आता त्याची गोष्ट जेव्हा सुरू होईल तेव्हा तुमच्या समोर सगळ्या गोष्टींचा उलगडा होईल की नेमकी प्रेम कहाणी कॉलेजमध्ये कशी फुलली, त्या कहाणीचं काय झालं आणि त्या सगळ्याचा प्रभाव त्यांच्या आत्ताच्या काळावरती, जेव्हा तो अभिमन्यू म्हणून त्या कॉलेजमध्ये शिक्षक आहे तर त्या आत्ताच्या काळावरती आधीच्या गोष्टींचा काय प्रभाव आहे. मला असं वाटतं की जरा 8 जुलै आता आलेलीच आहे लवकर, 8 जुलैला ही मालिका सुरू होईल. सगळ्याच गोष्टी आता गोष्टी उलगडून सांगितलं तर गंमत त्यातली निघून जाईल. ही सगळी जी कमाल आहे ना, ही सगळी सोनीच्या तंत्रज्ञांची कमाल आहे.
सीन शूट जसा आम्ही नॉर्मल सीन शूट करतो तसाच त्याच्यासाठी सुद्धा सीन शूट होतो, पण त्याच्या आधी त्यांनी मॉक शूट केले, त्यांनी करून बघितलं की ह्याच्यावरती हे केल्यानंतर काय काय त्रुटी राहत आहेत. असं मॉक शूट केल्यानंतर त्या त्रुटी कमी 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 करत आता ते खूप स्मूथली झालंय. आता त्याला वेळ नाही लागत. जितक्या वेळात हे शूटिंग होतं तितक्याच वेळात ते होतं. ते फक्त त्यांच्याकडे गेल्यानंतर त्या चेहऱ्याला त्या चेहऱ्याने रिप्लेस करतात, त्या आवाजाला त्या आवाजाने रिप्लेस करतात आणि तुमच्या समोर येतं. पण ही कमाल आहे ती तंत्रज्ञांची कमाल आहे. पूर्ण मालिकेचं काम करतो, म्हणजे मी प्रत्यक्ष काम करतो, ते फेस मास्किंग
याच्यामध्ये ओके, अच्छा, फक्त नंतर फेस मास्किंग केलं जातं, मग परत त्या पूर्वीसारखे डिस्टन्स ठेवून शूट करावं लागलं.
तसं काही करावं लागत नाही.
नाही नाही, दोन कॅरेक्टर.
आता मी तिच्या म्हणजे ही जर तन्वी आहे आणि मी तिच्या गळ्यात जरी हात टाकून आम्ही सीन केला तरी सुद्धा त्याला काय करायचं, त्याला फक्त माझा आत्ताचा चेहरा काढायचा आणि तो चेहरा लावायचा.
ओके.
आता ते तंत्रज्ञानामुळे खूप सोपं झालंय. तो कमी आहे किंवा कमी वयाचा आहे, दिसतोय मोठा तरी सुद्धा कमी वयाचा दाखवलाय, असलं काही नाही. आणि या सगळ्या गोष्टींची चर्चा झाल्यानंतर ह्या सिरियलचा स्वीकार मी केला आणि मग आम्ही काम करायला सुरुवात केली. कारण ही भीती तुमच्या मनात असते की आधीच आपण एक अशा प्रकारची मालिका केली, अशा प्रकारची ती मालिका वेगळी होती, पण तरी सुद्धा वय लहान होतं त्या मुलीचं, पण त्याची गोष्ट वेगळी होती. त्याचं प्रेमात वय नसतं वगैरे असं काहीतरी त्याची टॅगलाईन होती. याची गोष्ट वेगळी आहे. त्यामुळे दोन्हीकडे वय हा जरी एक फॅक्टर असला तरी सुद्धा त्याची मांडणी खूप वेगळी आहे. तुला पाहतानीची वेगळी होती आणि तू भेटशी नव्यानेची वेगळी आहे. नमस्कार, मी subodhbhave आणि माझ्याबरोबर आहे शिवानी सोनार. आमच्या दोघांची नवीन मालिका सोनी मराठीवरची तू भेटशी नव्याने 8 जुलैपासून रात्री 9 वाजता तुमच्या सगळ्यांच्या भेटीस येणार आहे. सोनी मराठीने आजपर्यंत कायमच वेगवेगळे विषय मांडण्याचा प्रयत्न केला आहे आणि त्यातलंच एक पाऊल पुढचं म्हणजे तू भेटशी नव्याने ही मालिका. याच्यामध्ये जगात पहिल्यांदा मालिका क्षेत्रामध्ये AI या तंत्रज्ञानाचा वापर होतोय आणि आपल्या सगळ्यांसाठी खूप अभिमानाची आणि गर्वाची गोष्ट आहे की AIचा वापर करणारी पहिली भाषा ती मराठी भाषा असणार आहे आणि मराठी भाषेत AI तंत्रज्ञान वापरून ही मालिका सादर होणार आहे. याच्यामध्ये मी अभिमन्यू हे कॅरेक्टर करतोय, जे आत्ता तुम्हाला 8 जुलैपासून दिसणार आहे, जो एका महाविद्यालयात प्रोफेसर आहे. तो एक मराठी विषय मुलांना शिकवतोय, पण त्या अभिमन्यूची एक बॅकस्टोरी आहे आणि ती बॅकस्टोरी कशी सुरू होते, का सुरू होते, त्या बॅकस्टोरीत काय घडलेलं असतं, या सगळ्या गोष्टी 8 जुलैनंतर तुमच्या समोर प्रत्येक भागातनं उलगडत जाणार आहेत. मला खात्री आहे की आजपर्यंत तुम्ही आमच्या सगळ्याच कामांवरती खूप मनापासून प्रेम केलं, त्याच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवल्यात. तसंच तुम्ही सोनी मराठीवरची तू भेटशी नव्यानं ही 8 जुलैपासून सुरू होणारी मालिका जी रात्री 9 वाजता लागणार आहे ती सुद्धा बघाल आणि तुमच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत नक्की पोहोचवाल. शिवानी.
येस, तू भेटशी नव्याने सोनी मराठीवर सोमवार ते शुक्रवार रात्री 9 वाजता माझी नवीन मालिका सुरू होतीये. कायमच वेगळ्या वेगळ्या भूमिका घेऊन तुमच्यासमोर आली आहे आणि खूप खूप प्रेम केलंय माझ्यावर प्रेक्षकांनी. आणि यावेळेस एक नाही तर दोन भूमिका तुमच्यासाठी घेऊन येते या मालिकेतून. सुबोध सरांसोबत आहे. खूप कमाल गोष्ट आहे, आत्ताची गोष्ट आहे, फ्रेश गोष्ट आहे. सो ह्या मालिकेवरही तसंच प्रेम करा आणि आमच्यावर तसंच प्रेम दाखवा.